सालेबर्डी उडान पुलाजवळ ट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास रोड सालेबर्डी उडानपुलाजवळ दिनांक 20 मे रोजी सकाळी 10:30 वाजता दरम्यान संदीप कुमार यादव, राहणार नवादा, राज्य बिहार, हा आपल्या ट्रक क्रमांक NL 01 AG 6947ने रायपूरकडून नागपूरला जात असता नवीन बायपास रोड सालेबर्डीजवळ त्याच्या ताब्यातील ट्रक अनियंत्रित होऊन पलटी झाला. त्यात ट्रक चालक डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच रायपूर नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्याच्यावर उपचार सुरू आहेत.